घोडेगाव येथे श्री राजा हरिश्चंद्र यात्रा उत्सवानिमित्ताने सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही कुस्त्यांचा आखाडा रंगला. यावर्षी आखाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या पहिलवानांच्या निमंत्रित कुस्त्या होत्या. परंतु या निमंत्रित कुस्त्यांमधून घोडेगावच्या लोकांची मने जिंकली ती घोडेगावच्याच रोहीत पारधी या पैलवानाने. अगदी कमी वेळेत प्रतिस्पर्धी पैलवानावर मात केल्याने प्रेक्षकांनी एकच जल्लोष केला. रोहीत पारधी हा आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यातील पाटण खोऱ्यातील म्हाळुंगे गावचा इयत्ता पहिलीपासून घोडेगावात वसतिगृहात शिक्षण घेतलेला अतिशय गरीब मुलगा. फारसा कौटुंबिक वारसा आधार नसलेल्या रोहितला वसतिगृहाचे अधीक्षक रमेश काळे सर यांनी त्याला स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळले. रोहित कोणत्याही व्यावसायिक प्रशिक्षणाशिवाय कुस्ती, क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डीचा चांगला खेळाडू आहे. स्थायी पैलवानाला लागणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या खुराकाशिवाय रोहितला मिळणारे हे यश उल्लेखनीय आहे. त्यामुळे आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाने वसतिगृहात त्याचा सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संस्थेचे अध्यक्ष Tukaram Kale, new English medium स्कूलचे चेअरमन बाळासाहेब काळे, संचालक राजेश काळे, सोमनाथ काळे, सल्लागार ॲडव्होकेट महेश काळे, नरेंद्र काळे, राजेंद्र पानसरे सर, रमेश काळे सर, भूपेंद्र बागड तसेच पत्रकार, विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो, आणि त्यांच्या हाताने कुस्ती. आव्हाड पैलवान या गावचा पैलवान गदेचा मानकरी.